हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा आहे की एक छानशी अपडेट आहे की पुण्यामध्ये असा जोराचा पाऊस चालू झालेला आहे. तर पाहू शकता तुम्ही, एकदम पाणी पाणी झालं आहे. आज म्हणजे मेचा महिना भर उन्हाळा असतो. मेमध्ये तर किती कडक ऊन असतं आणि नेमकं ह्या कडक उन्हामध्ये मेमध्येच पाऊस चालू झाला आहे, तो पण एकदम मुसळधार. विजा पण एकदम असं जोरजोरात कडकत आहेत आणि छान असं आता समजत नाही आहे की कांदा भजी खावी की आईस्क्रीम खावं. उन्हाळा आहे म्हणून आईस्क्रीम आणली, तर हे जोराचा पाऊस चालू झाला आहे. 4 वाजलेले आहेत आणि 4 वाजताच जोरजोराचा पाऊस चालू झालेला आहे. आईस्क्रीम खायची होती, तर आता ते पावसानं एकदम वातावरण थंड झालेलं आहे, तर आईस्क्रीम खायचा काही विषयच नाही आहे. तर आता खावं लागेल कांदा भजी. तर बघा, पाहू शकता कसा पाऊस चालू आहे. कुठे कुठे पाऊस चालू आहे ते कमेंट करून नक्की सांगा. जोरजोरात आणि मुसळधार पाऊस चालू आहे एकदम. झाडं पण एकदम हालत आहेत आणि रोडवर पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे आणि विजा तर एवढ्या जोरजोरात कडकत आहेत ना, खूपच जास्त. हा मे मधला पाऊस. रोडवर वाहिली नदी, नदी, नदी झाली नदी पूर्ण रोडची. बापरे. नदी झाली रोडची नदी.
ऑटो फसला पाण्यात.
ऑटो फसला पाण्यात. हे.